नाशिक मुंबई आग्रा हायवेवर चारचाकी कार आणि आयशर गाडीचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याने चारचाकी वाहनामध्ये असलेल्या चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आयशर ट्रक आणि किन्नर गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई आग्रा महामार्गावरून नाशिककडून आडगावकडे कोंबडखत वाहतूक करणारी आयशर ट्रक रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास मद्यपी चालक सुसाट चालवत होता. याचवेळी ट्रकचा एक टायर फुटला आणि चालकाचा ताबा सुटला. ट्रक क्रमांक एम एच पंधरा जी व्ही एक्क्याण्णव नव्वद दुभाजकावरून चढून थेट बाजूच्या नाशिक लेनवर जाऊन धावत्या ब्रेझा कार क्रमांक एम एच झिरो पाच डी एच त्र्याण्णव सदुसष्ट आदळला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चकणाचूर झाला. कारमधील चौघे प्रवासी जागीच ठार झाले. ट्रक चालक व किन्नर जखमी झाले आहेत. आडगावकडून नाशिककडे येणारी ब्रेझा कार संपूर्ण चक्काचूर झाली आहे. यामध्ये प्रवासी होते, हे सगळे मृत्युमुखी पडले. कारचा चेंदामेंदा झाल्याने नाशिक अग्निशमन दलाची मदत मागवण्यात आली. कोणार्क नगर विभागाचे बंबासह जवान घटनास्थळी दाखल झाले. जवानांकडून कारचा पत्रा कापून मृतदेह काढण्यात आले. या अपघातात रहिमान सुलेमान तांबोळी, अरबाज चंदूबाई तांबोळी, सिजू पठाण, अक्षय जाधव राहणार लेखानगर इंद्रनगर सिडको अशा चौघांचा मृत्यू झाला, अशी माहिती आडगाव पोलिसांनी दिली. भाजीपाला विक्रीचा व्यवसाय असल्याने हे सगळेजण देवळा तालुक्यातील सटाणा येथे गेले होते. तेथून व्यवसाय आटपून घराकडे नाशिकच्या दिशेने परतत असताना ही भीषण दुर्घटना घडली. चौघांवर काळाने झडप घेतली. अरबाज याचा महिनाभरापूर्वी साखरपुडा झाला होता. या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच शासकीय जिल्हा रुग्णालयात नातेवाईक, मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।